उपासाचे पदार्थ, विशेषतः गोड पदार्थ, तुपकट आणि थोडे अनहेल्दीच असणार असा एक समज आहे. पण हा समज पूर्णपणे खोटा ठरवणारा एक सुबक आणि चविष्ट पदार्थ म्हणजे खांडवी. हा कोकणात पूर्वी घरोघरी केला जाणारा पण आता काहीसा विस्मृतीत गेलेला एक सुंदर पदार्थ आहे. अगदी साध्या साहित्यात झटपट होणारा आणि पौष्टिक. चला बघूया कशी करायची उपासाला चालणारी गोडाची खांडवी. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. खांडवी करण्यासाठी सगळ्यात आधी एक वाटी भगर मिक्सरवर बारीक करून घेऊ. भगरीचं अगदी बारीक पीठ न करता त्याचा असा जाडसर रवा आपण करून घेतला आहे. जाडबुडाच्या पॅनमध्ये एखादा टेबलस्पून तूप घालू. तूप तापलं की त्यात भगरीचा रवा घालून परतून घेऊ. आधी थोड्या मोठ्या गॅसवर आणि रवा एकदा व्यवस्थित गरम झाला की मध्यम गॅसवर रवा भाजत राहू. रवा किंचित लालसर गुलाबी होऊन मस्त खमंग वास येईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. आपण यासाठी 1 टेबलस्पून तूप वापरलं आहे, पण आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तूप वापरू शकता. कमीत कमी म्हणजे अगदी एखादा टीस्पून तूपही यासाठी पुरेसं आहे. रवा आता हाताला हलका लागतोय. रव्याचा रंगही छान गुलाबीसर झाला आहे आणि मस्त खमंग वास येतोय. आता आपण यात रव्याच्या 2.5 पट कोमट पाणी घालून ढवळून घेऊया. झाकण ठेवून शिजू देऊ. अधूनमधून झाकण काढून ढवळून 3-4 मिनिटात रवा असा इतका शिजलाय. रवा अजून पूर्ण फुलला नाहीये. आपण यात अजून अर्धी वाटी पाणी घालून आधी नीट मिक्स करून घेऊ. नंतर झाकण ठेवून रवा शिजू देऊया. रवा आता व्यवस्थित शिजलाय. आता यात 1.5 वाटी चिरलेला ऑर्गॅनिक गूळ घालून मिक्स करू. थोडं ढवळल्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजू देऊया. 1 वाटी रव्यासाठी आपण 1.5 वाटी गूळ वापरलाय. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ वापरू शकता. ही जी आज आपण उपासाची खांडवी करतोय ना, हीच खांडवी तांदुळाच्या रव्याचीही केली जाते, पण आपण आज खास उपासासाठीची खांडवी करतोय. आपण यातल्या बऱ्याचशा रव्याच्या गाठी आणि गुळाचे बारीक खडे मोडून मिश्रण एकजीव केलंय. आता यात 0.75 ते 1 वाटी खवलेला ओला नारळ घालू. चिमूटभर सुंठ पावडर आणि पाव टीस्पून वेलची पावडर घालून मिक्स करू. एखादं दुसरं काम करताना अधूनमधून खांडवीचं मिश्रण परतलं तरी चालू शकतं. हे मिश्रण असं पसरवून परत एकत्र करत राहायचं. हे बघा, या स्टेजला गोळा असा पूर्ण फिरायला लागलाय, म्हणजे हे मिश्रण वडी पडू शकेल अशा कन्सिस्टन्सीचं झालंय. आपण आता गॅस बंद करू. वड्यांच्या ट्रेला तूप लावून घेऊन त्यावर खांडवीचं मिश्रण काढू. हे पहा, इतकं थोडं तूप वापरूनही पॅनला काहीच चिकटलं नाहीये. आता मिश्रण छान एकसारखं पसरवून घेऊ. हे मिश्रण अगदी सहज पसरतं. आता यावर थोडा ओला नारळ पसरवून किंचित दाबून घेऊ.
खांडवी कापून ठेवू. खांडवी थोडी जाडच असावी. उपासाच्या दिवशी फराळ करताना खिचडी आणि खांडवी हा एक चांगला मेनू होतो. खांडवी अगदी थंड होऊ देऊया. तास दीड तास झालाय, खांडवी पूर्ण थंड झाली आहे. ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती सोप्या पद्धतीने सुबक आणि चविष्ट खांडवी तयार झाली आहे. एवढ्या प्रमाणात साधारण 30 वड्या तयार झाल्या आहेत. यात ओला नारळ आणि पाणीही असल्यामुळे खांडवी फार टिकत नाही. फ्रीजमध्ये 1-2 दिवस राहू शकते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.